आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शाळांना पाठ्यपुस्तक बदल बाबत माहिती पाहूया सविस्तर. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ बालभारती पुणेचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. विषय पाठ्य पाठ्यपुस्तकाच्या रचनेतील बदलाबाबतची माहिती अधिकृत पुस्तक विक्रेते, शैक्षणिक संस्था व इतर सर्व संबंधितांना कळविण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक आठ तीन दोन हजार तेवीसच्या संदर्भानुसार, एकतीस तीन दोन हजार तेवीसच्या संदर्भानुसार संदर्भी शासन निर्णयाने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी पाठ्यपुस्तकांच्या संदर्भाने झालेल्या बदलाबाबतची माहिती या प परिपत्राद्वारे कळवण्यात येत आहे. संदर्भी परिपत्रकान्वये शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस जून दोन हजार तेवीसपासून पथदर्शी स्वरूपात पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी हिं मराठी, हिंदी, इंग्रजी व उर्दू माध्यमाचे तसेच सेमी इंग्रजीसाठी प्रचलित पाठ्यपुस्तकामध्ये वह्यांची पाने समाविष्ट असलेली एकात्मिक स्वरूपातील पाठ्यपुस्तके एकूण चार भागात उपलब्ध करून दिली आहेत. तसेच तसेच ह्या संदर्भाने आवश्यक सूचना त्या सूचना आपणास कळवण्यात आलेल्या आहेत. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस जून दोन हजार चोवीसपासून राज्यातील सर्व शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, अनुदानित, अंशतः अनुदानित तसेच खाजगी व विना अनुदानित शाळांमधील येत्या पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी गुजराती, कन्नड, तेलुगू, सिंधी व तामिळ व बंगाली ह्या माध्यमासाठी तसेच सेमी इंग्रजीसाठी प्रचलित पाठ्यपुस्तकाची एकूण चार भागामध्ये विभागणी करून एकात्मिक स्वरूपातील पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येतील. या पाठ्यपुस्तकामध्ये सरावासाठी आवश्यकतेनुसार वह्याची पृष्ठे समाविष्ट करण्यात आलेली आहेत. सबब शैक्षणिक वर्ष दोन दोन हजार चोवीस पंचवीससाठी एकूण दहा माध्यम व सेमी इंग्रजी विषयाची पाठ्यपुस्तके उपलब्ध करून देण्यात येतील. येत्या पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी अनिवार्य विषयाच्या पाठ्यपुस्तकाची एकूण चार भागामध्ये विभागणी करण्यात आलेली आहे. तसेच वैकल्पिक विषयांची पाठ्यपुस्तके स्वतंत्ररित्या उपलब्ध करून दिली जातील. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी बालवाटिका, बालवाडी, अंगणवाडी तसेच येत्या पहिली व येत्या दुसरीसाठी पुस्ता प्रस्तावित नवीन राज्य अभ्यासक्रम आधारित शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देण्याची प्रस्तावित आहे. त्यामुळे शैक्षणिक वर्ष दोन दोन हजार चोवीस पंचवीस जून दोन हजार चोवीस हे येत्या पहिली दुसरी येत्याच्या पाठ्यपुस्तकाचे शेवटचे वर्ष राहील. त्यामुळे ह्या येत्याच्या पाठ्यपुस्तकांची खरेदी आवश्यकतेनुसार करण्यात यावी. तरी वरीलप्रमाणे पाठ्यपुस्तकाची रचना बदलाबाबतची नोंद राज्यातील सर्व अधिकृत पुस्तके विक्रेते, शैक्षणिक संस्था इतर संबंधितांना घ्यावी. परिपत्रक पाहूया. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस महत्त्वपूर्ण कोणता बदल झालेला आहे त्याबद्दल हे परिपत्रक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक तिथून डाउनलोड करू शकता.